अकोटच्या सांस्कृतिक इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरल्या जाणारा भूमी फाउंडेशनचा भव्य दिव्य गरबा महोत्सव काल सेंट पॉल स्कूलच्या प्रांगणामध्ये उत्साह, जल्लोष आणि हजारोंच्या उपस्थितीत रंगला. दास मोबाईल व दैनिक सत्यलढा यांच्या पुढाकारातून या कार्यक्रमात लाखोंच्या बक्षिसांचा अक्षरशः पाऊस पाडण्यात आला. या महोत्सवात प्रथम क्रमांक पटकावला उडान ग्रुपने, तर राजलक्ष्मी ग्रुपने दुसऱ्या क्रमांकाचं मानांकन मिळवलं आहे आणि यांना दास मोबाईल व दैनिक सत्यलढा यांच्याकडून सोन्याची नाणी देण्यात आली. तर इतर सर्व विजेत्यांना चांदीच्या प्रतिमा, headphone, power bank, Samsung mobile यासह आकर्षक गिफ्ट्स मिळाले. विशेष म्हणजे फक्त स्पर्धकच नव्हे तर प्रेक्षकांनीही सरप्राईज राऊंड घेऊन बक्षिसांची रेलचेल करण्यात आली आहे. या ऐतिहासिक महोत्सवात प्रमुख पाहुणे म्हणून akola येथील नामांकित व्यावसायिक दास मोबाईलचे संचालक रितेश मिर्झापुरे, दैनिक सत्यलढाचे मुख्य संपादक सतीश देशमुख, सहसंपादक रविराज मोरे, उपसंपादक अथर्व देशमुख, छावा संघटनेचे अध्यक्ष शंकरराव वाकोडे, विदर्भ केसरी साप्ताहिकचे संपादक अनिल मावळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रशांत पाचडे, डॉक्टर विशाल इंगोले, डॉक्टर योगेश गुप्ता, मंगेश चिखले, डॉक्टर गुंजन वालसिंगे, स्वाती चिखले, अस्मिता पाचडे, प्रमोद पाटील, आकाश कोकाटे, समर्थ देशमुख, रेखा चांडक तसेच अकोट शहराचे ठाणेदार अमोल माळवे व स्वाती माळवे यांची उपस्थिती लाभली. तसेच रामदास काळे, पवन बेलसरे, प्रभाकर बोरकर, अरुण काकड, दिनेश बोचे, संतोष वसू, धनु बायवार, गणेश वाकोडे, परमेश्वर हाटोळे यांच्यासह दिग्गज पत्रकारांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली. तर या स्पर्धेचे परीक्षण सागर गवळी व प्रतीक्षा गवळी यांनी काटेकोरपणे केले, तर प्रेक्षकांना खिळवून ठेवणारे सुरेख सूत्रसंचालन चंचल गुप्ता यांनी केले. अकोट नगरीत एवढा मोठा आयोजित विशेष गरबा महाउत्सव बघून अक्षरशः अकोटकरांचे डोळे कौतुकाने पाणावले आहेत. तर या कार्यक्रमाला लाखो रुपयांची बक्षिसे देऊन स्पर्धकांना प्रोत्साहन व त्यांच्या गुणांना वाव देण्याचे काम दास मोबाईल व सत्यलढा यांनी केले आहे. यामुळे अकोट तालुक्यातूनच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून या गरबा महोत्सवाचे सर्वत्रच कौतुक होत आहे. या उपक्रमाचे यश हे भूमी फाउंडेशनच्या सर्व सदस्यांच्या अथक मेहनतीचे आहे आणि अध्यक्ष कुमारी चंचल पितांबरवाले यांनी उपस्थित स्पर्धक, प्रमुख पाहुणे, विशेष निमंत्रित पत्रकार, प्रेक्षक व सहकाऱ्यांचे तथा दास मोबाईल व दैनिक सत्यलढा यांचे विशेष आभार मानत पुढील वर्षी आणखी मोठ्या दणक्यात सर्वांच्या सहकार्याने हा महोत्सव आयोजित करण्याची ग्वाही दिली.
फाउंडेशनकडून हा जो गरबाचा कार्यक्रम घेतलेला आहे, मला तरी असं वाटते की अकोल्या अ- akola काय अकोटमध्ये एवढा मोठा गरबा आजपर्यंत झाला नसेल आणि एवढ्या उत्साहामध्ये स्पर्धकांनी सहभाग घेतलेला आहे. त्यामुळे मला म्हणजे म- आम्ही जे बक्षीस वगैरे दिलेले आहे ते आम्हाला असं वाटते कुठेतरी संपन्न झालेले आहे आणि आप या गरब्याच्या थ्रू आपली संस्कृती जोपासल्या चाललेली आहे. त्याचबरोबर आपल्या अकोट अकोट अकोटा अकोटातील जे ना नागरिक आहे त्यांना मी एकच आवाहन करतो की दास मोबाईलमध्ये तुम्ही या आणि तुम्हाला पुष्कळात जास्तीत जास्त मी सवलत मोबाईलमध्ये किंवा ॲसेसरीजमध्ये देत जाईल. धन्यवाद.
फाउंडेशनच्या संचालिका ताई यांना मी पहिले सर्वप्रथम मी आभार व्यक्त करतो. त्यांनी खरोखर हा कार्यक्रम इतका छान, म्हणजे असं वाटलं नव्हतं की हा कार्यक्रम असा यशस्वी होईल म्हणून. आमचे दास मोबाईलचे संचालक रितेशदादा मिर्झापुरे, शंकरराव वाकोडे, अनिलभाऊ मावडे, अनुपदादा पाटील हे यांना एका शब्दावर म्हटलं की दादा आज आपल्याला या अकोटच्या कार्यक्रमात चालावं लागतं, तर एका शब्दात ते दादा आले. खरोखर छान कार्यक्रम झाला. मी सर्व सदस्यांचे मी आभार व्यक्त करतो.
फाउंडेशन अकोटतर्फे एकदम उत्कृष्ट असं गरबा खेळाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये या गरबा खेळणाऱ्या सहभाग ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला त्यांचं प्रोत्साहन वाढवण्यासाठी दास मोबाईल अकोलातर्फे रिते रितेश भाऊ मिर्झापुरे यांच्याकडून त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी प्रोत्साहनपर विविध प्रकारचे बक्षिसं देण्यात आलेत. या प्रकारचे कार्यक्रम हे मनोरंजन नसून एक हे जे आयो आयोजक आहेत यांनी यांचं मनोधैर्य वाढवण्याचं एकदम चांगलं उत्कृष्ट काम अकोट शहरामध्ये आयोजित केलं. असेच कार्यक्रम यापुढेही त्यांनी घ्यावत अशी त्यांना मी विनंती करतो.
भूमी फाउंडेशनतर्फे गरबा उत्सवाचं जे इथे आयोजन करण्यात आलेलं होतं, हा उत्सव अतिशय उत्साहात इथे संपन्न झालेला आहे आणि वेगवेगळ्या यांनी मंडळांनी चांगल्या उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. त्यांनी सहभाग घेतलेला होता आणि असाच सहभाग परत बाकीचे जे ज्यांना बक्षीस नाही मिळालं असेल त्यांनी याच्यात निराश न होता आणखी परत पुढच्या वर्षी अतिशय उत्साहाने याच्यात सहभाग घ्यावा व भूमी फाउंडेशनला मी याबद्दल शुभेच्छा देतो व त्यांनी असे कार्य अशा कार्यक्रमांचे आयोजन दरवेळी करावे अशी मी त्यांना विनंती करतो, जेणेकरून आपल्या अकोटमधील नवीन युवक युवती यांच्यामधलं जे टॅलेंट आहे ते खऱ्या अर्थाने उभरून येईल आणि आपल्या अकोटला एक नवी दिशा मिळेल. त्यासाठी मी भूमी फाउंडेशनला शतशः धन्यवाद देतो.
मी कुमारी चंचल सुनील पितांबरवाले, भूमी फाउंडेशन अध्यक्ष. भूमी फाउंडेशन ही संस्था दोन हजार सहापासून ग्रामीण भागात अकोट शहरात काम करते आणि विदर्भभर अशी जे मुलांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा किंवा आदिवासी भागात कुपोषित बालक असतात त्यांच्या आरोग्यावर आणि त्यांच्या शिक्षणाबद्दल असे मोठे मोठे शिबिरं आजपर्यंत भूमी फाउंडेशननी घेत आलेलं आहे आणि यानंतरही असेच शिबिरं असेच कार्यक्रम भूमी फाउंडेशन नेहमी आयोजित करते आणि आयोजित करत राहणार आहे. या वर्षीचं भूमी फाउंडेशन गरबा महोत्सव ऐ- ऐतिहासिक झालाच आणि यापुढेही होणार आहे. तसेच मला या भूमी फाउंडेशन गरबामध्ये ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांचे सर्वांचेच मी इथं आभार मानते. तसेच दास मोबाईलचे संचालक व सत्यलढाचे संपादक, दास मोबाईलचे संचालक अ, रितेशदादा मिर्झापुरे, सत्यलढाचे संपादक सतीशदादा देशमुख व तसेच अकोटचे नवनीतदादा लकोटिया, प्रशांतदादा पाचडे, महेशभाऊ गणगणे, बरीचशी अशी म मंडळी आहे की ते नेहमी मला या कार्यक्रमासाठी भरपूर योगदान त्यांच्याकडून मला मिळते. व मी अकोटकरांना विनंती करते की तुमच्यासाठी नेहमी भूमी फाउंडेशन असंच मंच उपलब्ध करून देणार आहे. आणि सर्वांना मी विनंती करते, काही चूक झाली असेल तर मला मोठ्या मनाने माफ करावं आणि अ, अकोटकर मला नेहमी असेच सहकार्य करतील. धन्यवाद.
आम्ही अ, उडान ग्रुप आमच्या ग्रुपचं नाव आहे. या दिवसासाठी आज आम्ही अ, गेले एक महिन्यापासून प्रॅक्टिस करत आहोत. या दिवसाची वाट बघत होतो. या हा आज दिवस आलेला आहे आणि आम्ही दास मोबाईलचे आणि भूमी फाउंडेशन चे आभारी आहोत.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.